Solapur जिल्ह्याची वरदाहिनी उजनी धरण मे महिन्यात पंचेचाळीस वर्षात पहिल्यांदाच उपयुक्त साठ्यात प्लसमध्ये आले आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे एकवीस मे रोजी उणे तेवीस टक्क्यांवर पोहोचलेला उजनीतील पाणी पातळी उणे दोन टक्क्यांवर आली आहे. सहा दिवसात उजनीत तब्बल बारा टी एम सी पाणी जमा झाले असून सध्या धरणात दोंड व धरण परिसरातून पाणी जमा होत आहे. त्यामुळे मंगळवारी दुपारी बारापर्यंत धरण प्लसमध्ये येईल अशी असे लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर उजनीतून शेतकऱ्यांसाठी सलग साठ दिवस दोन आवर्तने सोडावी लागली. याशिवाय सोलापूर शहरासाठी देखील भीमा नदीतून पाणी सोडावे लागले. त्यामुळे अठरा एप्रिल रोजी धरणातील पाणीसाठा उणे पातळीत गेला होता. एका महिन्यात धरणाची पातळी उणे तेवीस टक्के झाली होती. मान्सूनचे आगमन आणि जिल्ह्यातील यापूर्वीचा पाऊस यामुळे धरणाची पातळी यंदा मे अखेर उणे पन्नास टक्क्यांपर्यंत खाली जाईल असा अधिकाऱ्यांचा अंदाज होता. मात्र मागील आठ दहा दिवसांपासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे उणे तेवीस टक्के झालेले उजनी धरण आता सत्तावीस मे रोजी प्लसमध्ये आले आहे. मे महिन्यात धरणाची पातळी प्लसमध्ये होण्याची ही पंचेचाळीस वर्षातील पहिलीच वेळ आहे. धरणात सध्या दोंडवरून एकोणीस हजार आणि धरण परिसरातील पावसाचा अकरा हजार क्युसेकचा विसर्ग जमा होत आहे. उजनी धरणात अवघ्या दोन दिवसात धरणात साडेसात टी एम सी पाणी जमा झाले आहे. पंचवीस मे रोजी उणे सोळा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के म्हणजे चौपन्न पॉईंट अठ्ठावन्न टक्के असलेले धरण सव्वीस मे रोजी रात्री साडे अकरा वाजेपर्यंत उणे दोन पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांपर्यंत आले होते. त्यावेळी धरणात बासष्ट पॉईंट बारा टी एम सी पाणी साठा होता. सध्याचा तीस हजाराचा विसर्ग असाच राहिल्यास पुढील बारा तासात धरणात एक टी एम सीपेक्षा जास्त पाणी जमा होईल असेही अधिकाऱ्यांनी सांगितले.